नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Jai Sadguru चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट आणि भन्नाट चवदार तोंडी लावायची कांदा पापड चटणी. ही चटणी भाकरी, पोळी किंवा वरण भाताबरोबर छान लागते. त्यासाठी मी इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो आहे, एक 5-6 मिरच्या आहेत, लसूण आहे, कोथिंबीर चिरून घेतलेले आहे, शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि इथं 4-5 पापड आहेत. चला आपण सुरुवात करूया. आपण इकडे गॅस चालू केलेला आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आता जिरे टाकलेले आहेत. आता आपण त्यामध्ये कांदा टाकूया. कांदा छान परतून घेऊया. त्यात आपण थोडासा हिंग टाकूया. आपला कांदा भाजतोय तोपर्यंत आपण शेंगदाणे, मिरच्या, लसूण आपण हे जाडसर वाटून घेऊया. शेंगदाणे, लसूण आणि मिरची आपण बारीक केलेले आहे, त्यामध्ये ते परतून घेऊया. जाडसर ठेवलेलं आहे ते. परतल्यास एक छान वास सुटलेला आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया आणि हे पण 1-2 मिनटं परतून घेऊया. आपण चवीनुसार मीठ टाकूया, कारण पापडामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ कमी टाकलेलं आहे. ही भाजी आजारी माणसांना एकदम छान आहे आणि एकदम चविष्ट आहे, भन्नाट झालेली आहे भाजी ही आणि छान लागते चवीला. आपण इकडे 4 पापड भाजून घेतलेले आहेत, ते त्यामध्ये टाकूया. भाजीला जर काही नसेल तर तुम्ही तोंडी लावायला ही भाजी नक्की करा, खूप छान लागते. आता आपण या चटणीवर कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा परतून घेऊया. आपली कांदा पापड चटणी तयार झालेली आहे, ते आता आपण सर्व करूया.
इथं मी भाकरी घेतलेली आहे, मुगाची खिचडी केलेली आहे, त्याच्यावर तूप टाकते आहे आणि ही कांदा पापड चटणी आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपी जर आणि एकदम छान झालेली आहे कांदा पापड चटणी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.